माझे नाव भक्ती पांडुरंग मिसाळ. आज मी तुम्हाला अयोध्येत श्रीरामांच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने रामांबद्दल माहिती सांगणार आहे. प्रभू रामचंद्र भारताचे महाप्राण आहेत आणि महर्षी वाल्मिकी भारताचे आदिकवी. सर्व मानवी जीवनात राम ओतप्रोत भरला आहे. परस्परांना भेटल्यावर राम रामचा उच्चार होतो. एखाद्याचे जीवन निरर्थक असले की त्याच्या जीवनात राम नाही असे म्हटले जाते. शेवटच्या श्वासालाच काय, पण नंतरही रामनामच असते. शेवटच्या श्वासालाच काय, पण नंतरही रामनामच असते. वाल्मिकी रामायण म्हणजे हिंदू जीवन, हिंदू सभ्यता, हिंदू संस्कृती, हिंदू धर्म, हिंदू आदर्श, हिंदू नीती, हिंदू पवित्रता, हिंदू दर्शन, हिंदू शासन, हिंदू मानवता, हिंदू मनोवृत्ती, हिंदू गार्हस्थ्य, हिंदू दाम्पत्य भाव, हिंदू विचार पद्धती, हिंदू मनोवृत्ती, हिंदू कर्तव्य आणि हिंदू स्वाभिमान यांचा एक जिवंत अनुपम स्रोत आहे. आणि मुख्य म्हणजे रामचरित्र ऐतिहासिक आहे, काल्पनिक नाही. याचमुळेच की काय श्रीरामचरित्रावर अनादी कालापासून प्राच्यविद्या विद्वान, तत्वज्ञ, काव्य मर्मज्ञ, मनोविज्ञानी, कलाविशारद, अध्यात्मवादी, योगी, कवी, इतिहासकार, कर्मयोगी, लेखक आणि सर्वसामान्य माणसांनीही प्रेम केले आहे. खरंच श्रीरामांच्या चरित्राला जगात तोड नाही. श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम आहेत. आदर्श पुत्र, आदर्श पती, आदर्श बंधू, आदर्श मित्र, आदर्श योद्धा, आदर्श राजा, आदर्श सरसेनापती या दृष्टीने श्रीराम चरित्र अतुलनीय आहे. आणि मुख्य श्रीराम चरित्र अतुलनीय आहे. शौर्य, धैर्य, तेजस्विता, बुद्धिमत्ता, स्वार्थता, निस्पृहता, नीतिसंपन्नता, सदाचरण यांचा विचार करता श्रीरामांचे चरित्र लोकोत्तर आहे. सीतेचे चरित्रही श्रीरामाप्रमाणेच अनुपमेय आणि अजोड आहे. राम अधिक सीता म्हणजे रामराज्य होय. धन्यवाद. जय श्रीराम.